हिवाळा स्पेशल आज आपण मेथीचे लाडू तयार करतोय. आता थंडीमध्ये तुम्ही असा मेथीचा एक लाडू जरी रोज खाल्लात ना तरी अगदी वर्षभर निरोगी राहाल. यामध्ये भरपूर protein, vitamin, iron, fibre, antioxidant आणि भरपूर औषधी गुणधर्म असणारे पदार्थ वापरून आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. यामध्ये आपण साखरेचा वापर अजिबात केलेला नाहीये, फक्त गुळाचा वापर करून आणि तेही कोणताही पाक न करता अगदी पहिल्या प्रयत्नात कोणीही बनवेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने हे मेथीचे लाडू तयार होतात. मेथीचे लाडू असूनही अजिबात कडवट लागत नाहीत आणि इतके स्वादिष्ट आणि सॉफ्ट बनतात की तोंडात टाकताच विरघळतात. चला तर मग मेथीचे लाडू कसे करायचे ते पाहूया. गॅसवरती मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम एवढी मेथी घालून घ्यायची आहे. मेथी आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. खूप जास्त जर मेथी भाजून घेतली किंवा त्याचा खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत जर याला भाजून घेतलं तर मेथी खूप जास्त कडवट होते. तर बघा इथे हलकीशी मी हिला गरम होईपर्यंत याला भाजून घेतलंय. आता याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमधनं बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. अशीच जर डायरेक्ट आपण मेथी वापरली तर मेथीचे लाडू खूप जास्त कडवट होतात. त्यासाठी आपण इथे मेथीची ही पावडर आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप वापरणार आहोत. आता तुम्ही घरचं तूप असेल ते वापरलं किंवा विकतचं कोणतंही तूप वापरलं तरीही चालेल. आता तूप हे घेताना नेहमी चांगल्या क्वालिटीचं तूप वापरायचं. तुपाचा वापर केला की लाडू छान स्वादिष्ट आणि सॉफ्ट होतात. तर इथं मी एक चमचा तुपामध्ये ही मेथी भिजत घातली, याला आपल्याला तीन दिवस भिजवून घ्यायचंय. यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो आणि लाडू चवीला छान लागतात. लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. यामध्ये वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाणात मी तुम्हाला हे प्रमाण कसं घ्यायचं ते सांगणार आहे. आणि ऑर्डरसाठी जर तुम्हाला हे लाडू करायचे असतील तर प्रमाण अगदी परफेक्ट आहे. लाडू अजिबात बिघडणार नाहीत आणि अगदी चवीला छान तयार होतील. सुरुवातीला भिजत घातलेली जी मेथी होती ती थंडीमुळे थोडीशी घट्टसर झाली, तिला मोकळी करून घेतली. आठशे ग्रॅम किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. शंभर ग्रॅम काळे आणि साधे मनुके घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम डिंक घेतलाय. शंभर ग्रॅम खारीक पावडर घ्यायची आहे. शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम पिस्ता आणि पन्नास ग्रॅम मखाणा घेतलेला आहे. यामध्ये दोन चमचे वेलची पावडर, दोन चमचे खसखस आणि दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. सोबतच आपण पाव किलो खोबरं घेतलंय, त्याला किसून घ्यायचंय. यासाठी साजूक तूप घ्यायचं आहे आणि शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ लागणार आहे. या प्रमाणामध्ये दीड ते दोन किलो लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला जर एक किलो लाडू बनवायचा असेल तर याचं अर्ध प्रमाण वापरू शकता. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवली आहे, त्यामध्ये किसून घेतलेला खोबऱ्याचा किस आहे तो अजिबात तूप न टाकता आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्येच दोन चमचे खसखस घालायची आहे. खसखस सुद्धा आपल्याला खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याला छान असा गोल्डन कलर आला की खोबरं काढून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतलं की खोबऱ्याला खवट वास येत नाही. त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचंय. त्यामध्ये एक वाटी बदाम, एक वाटी काजू आणि एक वाटी पिस्ता घालायचा आहे. याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय. असं परतून घेतल्यामुळे लाडू बराच काळापर्यंत छान टिकून राहतात.
आता ड्रायफ्रूट सुद्धा तळून झालेत, याला काढून घेऊया आणि त्याच राहिलेल्या तुपामध्ये मखाणा सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे काही ड्रायफ्रुट्स असतील, अंजीर, अक्रोड ते सुद्धा तुपामध्ये परतून यामध्ये घालू शकता. मखाणा तळून झाला, आता ज्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स काढून घेतले त्यामध्येच मखाणा सुद्धा काढून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचंय. तूप छान गरम झालं की त्यामध्ये थोडा थोडा डिंक घालून डिंकाला सुद्धा आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी डिंक खूप उपयुक्त असतो आणि डिंक सहसा आपल्या आहारामध्ये नसतो. या सीझनमध्ये Dinkache ladoo सुद्धा केले जातात, त्यामुळे डिंकाच्या लाडूमध्ये तर डिंक वापरतोच, पण आपण मेथीच्या लाडवामध्ये सुद्धा जर असा डिंक वापरलात ना तर लाडूमध्ये खाताना छान कुरकुरीतपणा येतो आणि लाडू आणखीन जास्त हेल्दी बनतात. आता सगळा डिंक एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये राहिलेल्या तुपामध्ये खारीक पावडर सुद्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. खारीक पावडर काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचंय आणि त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ, वजनी प्रमाणात पाहिलं तर शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. याला सुद्धा मीडियम फ्लेमवरती एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं त्यामुळे अर्धा चमचा अजून मी यामध्ये तूप घातलंय. तूप घालून आपल्याला मंद गॅसवरती याला अगदी छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय. पीठ छान भाजून घेतलं. आता तुपात भिजवलेली मेथी या पिठामध्ये घालून घ्यायची. याला एक मिनिटभर परतून घ्यायचं. याला खूप जास्त परतायचं नाहीये, नाहीतर मग मेथी खूप जास्त कडवट होते. आता यामध्येच मी एक वाटी मनुके आहेत ते सुद्धा परतून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे मनुके तुपात तळून घेतले तरी चालतील किंवा या पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा मनुके छान फुलतात. आता आपलं इथं पीठ सुद्धा छान भाजून झालंय. आता याला काढून घेऊया. छान फुललेला कुरकुरीत असा डिंक आपल्याला जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. डिंकाच्या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की डिंक कशा पद्धतीने तळून घेतलेला आहे. डिंक जर कच्चा राहिला तर दाताखाली आल्यानंतर त्याची इजा होऊ शकते. तळून घेतलेले ड्रायफ्रूट सुद्धा छान थंड झालेत. आता याला मिक्सरमध्ये घालून याची जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत ह्याला आपण जाडसर वाटून घेतलंय. लाडू बांधण्यासाठी आता आपल्याला गुळाचं मिश्रण तयार करायचंय. त्यासाठी पोह्याच्या चमच्याने एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचंय आणि यामध्ये आपण आठशे ग्रॅम जो गूळ किसून घेतला होता तो गूळ आपण आता या तुपामध्ये घालून घेऊया आणि याला मिनिटभर परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, नाहीतर गूळ खाली करपू शकतो. गुळाचा इथे कोणत्याही प्रकारचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला इथे गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ असा पातळ झाला की गॅस बंद करायचा आहे आणि एका मोठ्या टोपामध्ये लाडूसाठी आपण सुरुवातीला खोबरं घेतलेलं आहे. खोबरं हाताने थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्स तळून घेतलेले होते ते ड्रायफ्रूटची पावडर आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. यामध्येच खारीक पावडर, डिंक कुस्करून घेतलेला, गव्हाच्या पिठामध्ये जी परतून घेतलेली मेथी होती ती मेथी सुद्धा आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं मिश्रण हाताने सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असेल तर सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्या, त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचे सुंठ जायफळ पावडर आणि दोन चमचे वेलची पावडर घालायची. हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे सगळे पदार्थ छान एकजीव होतात. आता यामध्ये आपण गरम करून घेतलेलं जे गुळाचं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि याला सुद्धा अगदी व्यवस्थित असं चमच्याने सुरुवातीला मिक्स करून नंतर हाताने मिक्स करून घ्यायचंय. गूळ गरम आहे, लगेचच हाताने याला मिक्स करायला जाऊ नका, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. या मिश्रणाला आता आपल्याला जास्त वेळ ठेवायचा नाहीये, लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे. मिश्रण हलकसं गरम असताना लाडू पटापट वळले जातात आणि मिश्रण थंड जरी झालं ना तरीही याचे लाडू वळता येतात. आता लाडू करताना खूप जास्त मोठे लाडू न करता छोटे मीडियम लाडू तयार करून घ्यायचे, कारण मेथी आपण यामध्ये भरपूर वापरलेली आहे, त्यामुळे रोजचा एक लाडू किंवा अर्धा लाडूच आपल्याला खायचा आहे. आवडले म्हणून एका वेळेस खूप जास्त लाडू खायचे नाहीत, कारण मेथी खूप गरम असते, त्यामुळे आपल्याला हे लाडू बाधू सुद्धा शकतात. लहान मोठे घरातील सगळ्यांनाच आवडतील असे हे मेथीचे लाडू बनवून तयार होतात, अजिबात कडू होत नाहीत. पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट लाडू करता येतील असं प्रमाण सांगितलेलं आहे. यातला एक लाडू तुम्हाला मी फोडून सुद्धा दाखवणार आहे. तर हे बघा, लाडू अगदी आपले छान सॉफ्ट तयार झालेले आहेत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू आहेत. लाडू रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.